चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती आहे आणि सगळ्यांना एकच प्रश्न, गुरुचरित्राचे पारायण कधी सुरू करायचे आणि नियम काय? पारायण हे दत्त जयंतीच्या एक दिवस आधी संपलं पाहिजे, म्हणून यावर्षी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता, म्हणजे तुमचं पारायण योग्य वेळेत पूर्ण होईल. पहिल्या दिवशी सर्वात आधी संकल्प करा की सात दिवसाचं पारायण करत आहे, स्वामी तुम्ही माझ्याकडून हे पारायण चांगल्या पद्धतीने करून घ्या. हा संकल्प तुमचं मन एकाग्र करतो आणि सात दिवसासाठी तुम्हाला दिशा देतो. दररोज कथाचं वाचन सुरू करण्याआधी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप एक माळ जप करा. हा जप केल्याने तुमचं मन भक्तिभावाने भरते. हा ग्रंथ वाचताना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एंटर करत असते. आता वाचनाला सुरुवात करा. दररोज किती अध्याय वाचायचे मी हे तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी गुरुचरित्र कथासार या ग्रंथाचे पारायण करा. कथासार यासाठी वाचावं कारण की आपल्याला तो ग्रंथ समजणं खूप महत्त्वाचं आहे. आता गुरुचरित्राचे नियम काय यासाठी मी लवकरच उद्या एक व्हिडिओ अपलोड करेल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.